टाकताय. काय चूक त्यांची? तुमच्याकडे शरण गेले नाही, तुम्हाला सरेंडर झाले नाही, भारतीय जनता पक्षाची लाचारी केली नाही. जसं अजित पवार झाले लाचार, एकनाथ शिंदे झाले लाचार, गेले त्यांच्या पायाकडे. उद्धवजी ठाकरे नाही गेले, शरद पवार साहेब नाही गेले, काँग्रेसचे राहुल गांधी नाही गेले. आणि म्हणून अरविंद केजरीवालना भारतीय जनता पक्षाची शरणागती पत्करली नाही म्हणून दिल्लीच्या तुरुंगामध्ये टाकलाय. आणि बिचाऱ्यांना साधी झोपायला चटई, फाटकी चटई, खायला आपण जनावरांना सुद्धा देऊ शकणार नाही अशा पद्धतीची ती जाडी भरली गंजी, औषध नाही, खायला अन्न नाही, झोपायला साधी चादर नाही. आणि मग अरविंद केजरीवालांनी 2 दिवसापूर्वी निरोप पाठवला की अरविंद केजरीवालांची हत्या व्हावी असं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटतंय आणि त्यांच्या जीवाला त्या ईडीच्या तुरुंगामध्ये धोका आहे. सतवलं, त्रास दिला अरविंद केजरीवालना, त्रास दिला ठाकरे घराण्याच्या उद्धवजी ठाकरेंना. भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य काय? दररोज मन की बात करतात, गरिबांना 80 कोटी गरिबांना म्हणजे मोफत धान्य देतो. हे 144 कोटी जनतेचा हा भारत देश, 80 कोटी लोक गरीब आहेत हे सांगून तुम्ही मान्य करताय की मी 10 वर्षामध्ये गरिबी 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 वाढवली. तर तांदूळ दिल्यानंतर खायचे कशावर? बरोबर डाळ महागली, कडधान्य महागलं, डिझेल पेट्रोल महाग झालं, सोनं तर विचारूच नको. आज एक बातमी प्रसिद्ध केली भाजपने, म्हणजे सोनं गडगडलं खाली. सकाळी सहज आमच्या रत्नागिरीच्या ज्वेलर्सला विचारलं, सोनं गडगडलं म्हणजे किती गडगडलं? तर म्हणजे 14 रुपये कमी झाले. एक वडापाव तरी येतो का 14 रुपयात? या देशातला मोदी साहेबांचा घरजावई अदानी, या अदानीच्या सोन्याच्या खाणी आणि त्या अदानीचं भलं करण्यासाठी तुम्ही ते सोन्याचे भाव 75,000 रुपये तोळा केला. 75,000 रुपये तोळा. आज नारायण राणे एकमेव प्राणी असा आहे की त्यांच्या घरामध्ये 19 करोड रुपयाचं सोनं आहे बाबा, 19 करोड केवढं झालं असेल बघा, टप्प्या वगैरे लावा. 19 कोटीचा सोन्याचा मालक. अरे हे मी नाही सांगत, हे निवडणूक ऍफिडेव्हिट जे केले ना त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं 19 कोटीचं सोनं तिघांच्याकडे, फक्त तिघांच्या त्या कुटुंबात. आणि तुमच्या आमच्याकडे काय?
एक तोळा घ्यायचा झालं तर 75,000 रुपये. आणि ते कमवायला किती महिने लागणार? किती महिने लागणार? देताय का हाताला काम? समुद्रावरचा तुमचा संसार राब राब राबताय, मिळते का तुम्हाला? आणि दुसरं काय, या संपूर्ण किनारपट्टीवर, ह्या किनारपट्टीचे असलेले गाव, किनारपट्टीचे असलेले हॉटेल, किनारपट्टीचे असलेली खानावळी, या सर्वांवर आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या या कपट कारस्थानामुळे आपल्या ग्रामपंचायतीवर, आपल्या घरादारावर राज्य करणार आहे ते सिडको प्राधिकरण. सिडको नावाची संस्था तुम्ही काय जणांनी ऐकली पण नाही, पण तुमच्यापैकी जे सरपंच असतील, ताई उपसरपंच असाल, या संपूर्ण रत्नागिरीतले 233 गाव, लाखो हेक्टर जमीन या आता अदानी या सिडको प्राधिकरणाच्या अखत्यारीत येणार आहे. गव्हर्नमेंटने GR काढला. महाराष्ट्र सरकारच्या एकनाथ शिंदेने वाटलं की आपली महाराष्ट्रातली अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन हे 5 लाख कोटी एवढी करायची आहे, त्याच्यातून टक्केवारी घ्यायची आहे, म्हणून कोकणाचा बळी द्यायचा प्रयत्न त्यांनी केला. माझ्या इथे फाईल आहे, राजांना देता का फाईल? बिल आणलं. ही जुमलेबाजी बस करा मोदी साहेब, ही फसवाफसवी बस करा. आम्हाला एक वेळ आरक्षण नको, पण आमच्या भारत मातेचे तुकडे करणारे तुम्ही राज्यकर्ते या देशामध्ये राज्य करायला लायक नाही, हे या आजच्या सभेमध्ये आपल्याला सांगायचं आहे. मतांच्या इच्छेने या ठिकाणी नाही आलोय. या भारत मातेचे आपण लेकरं आहोत आणि भारत मातेचं रक्षण करण्यासाठी हातात हात घालून चालण्याचे आता दिवस आलेले आहेत. आणि म्हणून सर्वांना एकच विनंती करतो, अजून 2 मिटिंगला जायचं आहे, हात थांबायला वगैरे, पण यावेळेला या बदमाश भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आमच्या उद्धवजी ठाकरेंचा परिवार मोडायचं पाप केलं. शरद पवार साहेबांच्या पक्षाचा परिवार तो संपवण्याचं पाप केलं. बाबांना सांगा, एखाद्याला चांगल्या कामाच्या वेळेला आशीर्वाद देतो की नाही आपण? लग्नाला गेलो की आशीर्वाद देतो की नाही? आम्ही हत्तीच्या दर्ग्यामध्ये दरवर्षी जातो, उत्सवाच्या आदल्या दिवशी नाही तर उत्सवाच्या दिवशी प्रार्थना करतात आमच्यासाठी, आशीर्वाद आम्हाला देतात. आणि मग आज आशीर्वाद देण्याच्या ऐवजी तुम्ही शाप देताय आणि भारताचे दोन तुकडे करायला निघालेला आहात. आमचा ठाकरे घराण्याचा परिवार संपवून त्या राक्षसाला काय मिळणार आहे? शरद पवार साहेबांचा परिवार संपवून या मोदी आणि अमित शहाला काय मिळणार आहे? तर गद्दारच मिळणार ना, बेईमान लोक मिळणार ना. आणि या गद्दार आणि बेईमान लोकांच्या पेक्षा प्रामाणिकपणे काम करणारे तुम्ही आणि आम्ही हे देशाचे देशसेवक आहोत. आम्ही पैशाच्या मागे नाही धावलो. 50 कोटी, 75 खोके, 50 खोके, अरे आम्हाला हे पैशासाठी एक खासदारकी नाहीये. ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी विनायक राऊत दादरच्या फुटपाथवर बसून कपबशी विकणारा, सांताक्रूज पश्चिमच्या रात्रशाळेमधून जाऊन शाळा शिकणारा हा विनायक राऊत, त्याला या देशाच्या संसदेमध्ये बसण्याचं भाग्य माझे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि तुमच्या मतदारांच्या माध्यमातून जे मिळालं ना, हे मतदार माझं दैवत आहे, ते मातोश्री माझी दैवत आहे. त्यामुळे या दैवताची सेवा करण्याचं भाग्य विनायक राऊतला मागची अनेक वर्षे मिळाले. पुन्हा एकदा तिसऱ्या वेळेला आपल्याकडे आशीर्वाद नव्हे तर मशाल रूपी आशीर्वाद मिळवण्यासाठी आलेला आहे. आमचे बाळासाहेब चोरले, धनुष्यबाण चोरलं, नाव चोरलं. अरे चोरी करून जगणाऱ्याचे दिवस किती असतात बाबांनो? एक ना एक दिवस तुरुंगात जावं लागणार की नाही? त्यामुळे भारतीय जनता पक्ष ते ह्या देशातला एक नंबरचा अट्टल चोर असं जर मी म्हटलं तर ते चुकीचं होऊ शकतं का? नाही होणार. आणि म्हणून चोरांना हद्दपार करा आणि विनायक राऊतांच्या एका प्रामाणिक कार्यकर्त्याला आपला माना, आपला बंधू म्हणून माना आणि या निवडणुकीमध्ये आपला भारतीय जनतेचा, या देशवासियांचा आणि आपल्या मोहल्ल्यातल्या प्रत्येक मतदाराचा विजय करायचा असेल उद्याचं स्वातंत्र्य पाहण्यासाठी तर मशाल ही चिन्ह आहे आमचं, मशाल. त्या मशाल चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्याला आशीर्वाद द्या अशी प्रार्थना करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाचं नियोजन ज्याने केलेलं आहे तो आमचे जक्की खान, माझा अत्यंत आवडता मित्र, कार्यकर्ता. हो हा, अरे सॉरी, इथे एक त्याचबरोबर आमचे साजिद पावसकर, हा तर विनायक राऊतला काय हवं नको पाहणारा माझा जिगरी दोस्त साजिद.
स्वतः धडपडतो पण मला सांभाळतो. आमचे सईद पावसकर नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याचबरोबर मुजाहिद तांडेल, अशफाक कादरी, इम्रान सोलकर, शकील मालदार, मालदार आहे पण पैशाने नाही, विचाराने. आणि म्हणून खरंच तुमचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं. चकी खान, तुझ्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे. तुझ्यासारख्या मोठ्या मनाचे कार्यकर्ते म्हणजे आता साजिद वगैरे तुम्ही सगळेजण आज विनायक राऊतच्या कठीण परिस्थितीमध्ये, उद्धवजी ठाकरे यांच्या कठीण परिस्थितीमध्ये आणि इंडिया आघाडीच्या कठीण परिस्थितीमध्ये आमच्यावर उभे राहिला. आपले उपकार आयुष्यभर आम्ही विसरणार नाही हा शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. निवडणूक समस्त भारतवासियांची आहे. त्या भारत मातेच्या रक्षणासाठी आणि या भारतामध्ये असलेल्या 144 कोटी जनतेच्या रक्षणासाठी ही निवडणूक आपल्याला लढवायची आहे. 75 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य चळवळीमध्ये अनेक आपल्या स्वातंत्र्यवीरांनी बलिदान दिलं. त्याच्यामध्ये हिंदू होते, मुस्लिम होते, ख्रिश्चन होते, बौद्ध होते. आणि ज्या वेळेला भारत पाकिस्तान वेगळं झाल्यानंतर ज्यांच्या ज्यांच्या हृदयामध्ये हिंदुस्थानचं प्रेम होतं ते सगळे हिंदुस्थानी झाले आणि ज्यांना वाटलं आपल्याला बाहेर जायचं ते बाहेर गेले. आता स्वातंत्र्याच्या 75 वर्षाच्या नंतर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांना वाटलं की सर्वांना आता भारतीय नागरिक व्हायचं आहे. हे 75 वर्ष जमलं ते फुकट. अरे दरवर्षी प्रजासत्ताक दिनाला झेंडा फडकवतो, तिरंगा झेंडा, 26 जानेवारीला, 15 ऑगस्टला, ते सगळं फुकट गेलं. आता मोदींच्या मनात आलं, या देशातल्या मुस्लिमांना टार्गेट करून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सर्व धर्म समभाव निर्माण केला. स्वर्गीय पंतप्रधान इंदिराजी गांधी यांच्या कारकिर्दीमध्ये घटनेमध्ये दुरुस्ती करून जो जो हिंदुस्थानमध्ये राहतो, जो जो भारतामध्ये राहतो, तो सगळा त्या सर्वांना समान न्याय असला पाहिजे, म्हणून सर्व धर्म समभावाचा कायदा केला पार्लमेंटने. आता मोदी साहेब म्हणतात आम्हाला सर्व धर्म समभाव मान्य नाही, आम्हाला NRC आणायचं आहे.
NRC, National Register of Certificate. कशासाठी? तर प्रत्येकाने आता सिद्ध करायचं की मी भारतीय आहे. अरे, आमची मुलं शाळेत जातात, आम्ही शिकलो शाळेत, आमची मुलं शाळेत जातात, शाळेमध्ये प्रतिज्ञा घेतात ना, भले मराठीत असतील, इंग्रजी असेल, उर्दू शाळा असेल, सगळ्या शाळेमधले विद्यार्थी शाळेमध्ये प्रार्थनेच्या वेळेला भारत मातेच्या प्रती असलेली आपली निष्ठा, आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी, आपण सारे भारतीय एक आहोत हे सांगण्यासाठी प्रतिज्ञा घेतली जाते. मराठीमध्ये भारत माझा देश आहे, आम्ही भारताचे नागरिक आहोत, अशी ती प्रतिज्ञा आहे मराठीमध्ये. मराठी, इंग्रजी, उर्दू सगळ्या भाषेमध्ये प्रतिज्ञा घेतली जाते. पण मोदी आणि अमित शहा साहेबांना मान्य नाही. ते म्हणाले, आता या 75व्या वर्षामध्ये स्वातंत्र्याच्या या देशातल्या सगळ्या नागरिकांना आम्ही भारतीय नागरिक आहोत हे सिद्ध करून दाखवावं लागेल. लोक म्हणतात, अहो तुम्ही आम्हाला आधार कार्ड दिलात, पॅन कार्ड दिलात, रेशन कार्ड दिलात, वोटिंग कार्ड दिलात, तरी आम्ही भारतीय नागरिक सिद्ध करायचं. आणि त्यासाठी काय करायला पाहिजे? जिल्हाधिकारी कलेक्टरच्या ऑफिसमध्ये जे अधिकारी बसतील त्या अधिकाऱ्यांकडे ग्रामपंचायतीचा जन्म दाखला घेऊन जायचा. आता सगळा ज्यांचं वय 75 वर्ष झाली, ज्यांचे 60 वर्ष वय झालं, त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन त्यांना दाखला मिळेल का जन्म तारखेचा? ग्रामपंचायतीचा कारभार जो असेल रेकॉर्ड, सरकार सांगते, महाराष्ट्र सरकार 5-15 वर्ष त्यानंतर ते जाळून टाकलं तरी चालेल. आता मोदी साहेब म्हणतात 70, 75, 80, 85 किती वर्ष झाली तरी ग्रामपंचायतीचा दाखला पाहिजे. याचं कारण असं आहे, आम्ही ज्या वेळेला लोकसभेमध्ये याच्यावर प्राथमिक स्वरूपाची चर्चा झाली त्यावेळेला हाच प्रश्न आम्ही विचारला, अहो तुम्ही आधार कार्ड आम्हाला दिला, बँकेचे व्यवहार असो, सरकारी कामकाज असो, सरकारी योजना असो, पासपोर्ट असो, या सगळ्यांना तुम्ही आधार कार्ड ग्राह्य धरता, मग NRC ला तुम्ही ग्रामपंचायतीचा दाखला का घेता? उत्तर देऊ शकले नाही. अनेक खासदारांनी आम्ही प्रश्न केला आणि होय, shivsena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे.
पहिले राजकीय नेते आहेत की त्यांनी ठणकावून सांगितलंय, समान नागरिक कायदा असो, NRC असो, UCC असो, हे कायदे करत असताना कुठल्या एका समाजाला टार्गेट करून कायदे करू नका. भारत मातेच्या हिताचे असतील तेच कायदे करा. आणि NRC ला पहिला विरोध उद्धवजी ठाकरे साहेबांनी केला आणि लोकसभेमध्ये मी सुद्धा त्याच्यावर प्रखर विचार मांडले. ज्यांच्या ज्यांच्याकडे ग्रामपंचायतीचा दाखला नसेल जन्माचा, ते भारतीय नागरिक होऊ शकणार नाही. आता तुमच्यापैकी बरेच जणांची मुलं परदेशात जातात ना, आहेत की नाही?